कपड्यांवर, विशेषतः साडी आणि ड्रेस मटेरियलवर अत्यंत नाजूक आणि कुशल हस्तकलेद्वारे साकारलेली चिकनकारी डिझाईन देशभर अत्यंत प्रसिद्ध आहे. कपड्यांना आकर्षक बनवण्याबरोबरच वेगळेपण देणाऱ्या चिकनकारीच्या साड्या आणि ड्रेस मटेरियलची Kolhapur आत शोरूम सुरू करण्यात आली आहे. अतिशय उत्तम दर्जाची कलाकुसर असलेल्या साड्या, ड्रेस मटेरियल आणि लहान मुलांचे कपडे यांची मोठी व्हरायटी असलेल्या वेल्टा चिकनकारीच्या शोरूमचा आज राजारामपुरी सहाव्या गल्लीत बस रूटवर मिल्क कॉर्नर शेजारी शुभारंभ झाला. या दुकानात दिवाळीनिमित्त खरेदीवर वीस टक्केपर्यंतची विशेष सूट देण्यात आली असून पाच हजार रुपयांपेक्षा जास्त खरेदीवर तीस टक्के सूट देण्यात येत आहे. वेल्टा चिकनकारीनं Kolhapur आत शोरूम सुरू केली आहे. लखनवी चिकनकारीच्या परंपरागत हस्तकलेला आधुनिक फॅशनसोबत एकत्र आणत वेल्टा शोरूममध्ये युवती आणि महिलांसाठी तसंच फॅशनप्रेमींसाठी वैशिष्ट्यपूर्ण दालन सुरू करण्यात आलंय. या दुकानाचा शुभारंभ आज श्रीमती अनिता बबन पवार यांच्या हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. लखनवी चिकनकारीच्या एक से बढकर एक डिझाईन्सच्या साड्या, ड्रेस मटेरियल, कुर्ती आणि टॉप्स यांची मोठी व्हरायटी इथं करवीरकर महिलांसाठी उपलब्ध केल्याचं उद्योजिका पूजा पवार यांनी सांगितलं. चिकनकारी ही लखनौमधील प्राचीन आणि प्रसिद्ध कलाकुसर आहे, ज्यामध्ये बारीक आणि नाजूक पांढऱ्या धाग्यांचं जाळं बनवून सुंदर डिझाईन आणि पॅटर्न तयार केले जातात. साधारणतः बारीक कापडांवर ही कलाकुसर केली जाते, ज्यामध्ये cotton, georgette, crepe, chiffon, silk अशा हलक्या कपड्यांचा समावेश असतो. या कपड्यांवर चिकनकारीचे बारकावे अधिक उठून दिसतात आणि त्यामधील प्रत्येक टाक्यांचा परिपूर्ण आकार कपड्यांना अनोखा शेडो इफेक्ट देतो, असं पूजा पवार यांनी सांगितलं. वेल्टा चिकनकारी या दुकानात पारंपरिक कलेला आधुनिक फॅशनसोबत एकत्र आणून अतिशय वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण डिझाईन्सच्या साड्या, ड्रेस मटेरियल, टॉप्स आणि कुर्तीज उपलब्ध करण्यात आल्या आहेत. तसंच लहान मुलांचेही आकर्षक आणि फॅन्सी कपडे इथं उपलब्ध आहेत. शुभारंभानिमित्त वेल्टा चिकनकारीमध्ये विशेष दिवाळी ऑफर सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये कपडे खरेदीवर वीस टक्केपर्यंतची विशेष सूट देण्यात आली आहे, तर पाच हजार रुपयांपेक्षा जास्त खरेदीवर तीस टक्क्यांपर्यंतची सूट देण्यात आली आहे. ही ऑफर दिवाळीपर्यंत मर्यादित असून ग्राहकांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहन पवार यांनी केलं आहे.